Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
झूठ बोले, शर्म करो कमिश्नर, शर्म करो, शर्म करो, शर्म करो कमिश्नर, शर्म करो, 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 शर्म करो. अरे झूठ बोले.
मालेगाव मनपानं वाढीव पाणीपट्टी रद्द करूनच पाणीपट्टीची बिलं वाटप करावीत. सोमवारवाड सिटी सर्वे क्रमांक एकशे एकोणपन्नास या जागेचं मनपानं भूसंपादन करून उद्यान उभारावं, शहरात जागोजागी पार्किंग व्यवस्था करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी इथल्या सरदार चौकात सार्वजनिक नागरी सुविधा समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन छेडलं आहे. आंदोलनस्थळी झूठ बोले कौवा काटे हे फलक लक्षवेधी ठरलं होतं. यात शहरातील सर्व सामाजिक संघटनांनी आपला सहभाग नोंदवला. समितीनं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये महात्मा गांधी पुतळा ते थेट मनपाच्या मुख्य कार्यालयापर्यंत विविध मागण्यांप्रश्नी लोटांगण आंदोलन केलं होतं. चार महिन्यात मागण्या मार्गी लावण्यात येतील असं मनपा प्रशासनानं लेखी स्वरूपात आश्वासन दिलं होतं. मात्र सात महिने उलटूनही मागण्यांची पूर्तता झाली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील सरदार चौकात बेमुदत आंदोलन सुरू केलंय. वाढीव पाणीपट्टी रद्द करूनच पाणीपट्टीची बिलं वाटप करावीत, शहरात जागोजागी पार्किंग व्यवस्था करावी, इस्लामाबादकडे जाणारी लिकेज पाण्याची पाईपलाईन दुरुस्त करावी, दोन पूर्णांक ऐंशी कोटी मंजूर असतानाही पाईपलाईन बदलली जात नाही तरी तत्काळ तिचं काम करावं, गुळ बाजार सरदार मार्केट ते उर्दू लायब्ररी पावेतो रस्ता काँक्रिटीकरण करावा, संपूर्ण शहरात नियमित रूपानं साफसफाई करावी, सांडव्या पुलाचं उर्वरित काम मनपानं पूर्ण करून रहदारीसाठी मोकळा करावा आदी मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत.
अधिकारी जरी असतील पण हे कोणाच्या दबावाला दबाव तंत्र म्हणून काम करीत आहेत. फक्त देखाव्यासाठी एक आयुक्त खुर्चीवर बसलेले आहेत, यांचं काहीच दखत नाही. का दखत नाही? कुठलाही सल्ला मसलत पहिले खलबत दिसतं, राजकीय दबाव यांच्यावर येतो आणि त्या माध्यमातून हे करतात.
या आंदोलनात समितीचे रामदास बोरसे, नेविल कुमार तिवारी, क्रांती पाटील, भरत पाटील, निखिल पवार, दत्तू गवळी, अक्षय महाजन, गजानन येवले, दीपक पाटील, फारुख कची, लाला परदेशी आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आणि तीस टक्के जे काही शिकलेले सवरलेले आहे त्यांना त्याच्याशी जरी सर्व माहिती असेल.